नमस्कार, Cooking with Bhagyashreeमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवतोय रवा लाडू. अगदी सोप्या पद्धतीने बनवलेला हा रवा लाडू आहे. तो तुम्ही अगदी दोन बोटांनी सुद्धा तोडू शकता आणि तो सुद्धा अगदी पेढ्यासारखा मऊसूत होतो. रव्याचा लाडू बनवताना बऱ्याच शंका असतात की पाक आपल्याला व्यवस्थित जमेल का नाही, लाडू टणक तर नाही ना होणार. या सर्व शंका दूर होण्यासाठी आजचा हा आहे बिना पाकाचा रवा लाडू. इतकी सोपी बिना पाकाच्या रव्याची लाडूची रेसिपी तुमच्यासमोर मांडलेली आहे की तुमचा हा लाडू एकदम शंभर टक्के परफेक्ट होणार म्हणजे होणारच. हा लाडू करायला खूपही खूप सोपा आहे, अतिशय चवीला सुद्धा जबरदस्त लागतो. तुम्ही ही नक्की रेसिपी जरूर करून पाहणारच. आता हा इथे मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते आहे. अगदी मऊसूत खुसखुशीत असा हा लाडू झालेला आहे. तुम्ही सगळ्या या प्रमाणाच्या इथे दिलेल्या प्रमाण वापरून टिप्स फॉलो करा, तुमचेसुद्धा लाडू अशाच प्रकारे बनतील. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक असा चिरोटी रवा घ्यायचा आहे. हा रवा मी चार वाट्या घेतलेला आहे. एकदम बारीक रवा घ्यायचा आहे, त्यामुळे लाडू एकदम छान होतात. चार वाट्या भरून साख बारीक रवा घेतलेला आहे आणि याच्या निम्म म्हणजे दोन वाट्या आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. अखंड साखर घेतली तर त्याचे प्रमाण वेगळे येऊ शकते. मी इथं तयार ताजी एकदम घरी बनवलेली पिठी साखर घेत आहे. ती ती घ्यायची आहे आपल्याला दोन वाटी, म्हणजे रव्याच्या निम्म्याने घ्यायची आहे दोन वाटी पिठी साखर. अगदी अचूक प्रमाण आहे. चार वाटी रव्यासाठी इथे दोन वाटी पिठी साखर करून घेतलेली आहे आणि दोन वाटी पिठी साखरेच्या निम्म्याने आपल्याला इथं एक वाटी तूप घ्यायचे आहे. अर्धा किलो रव्यासाठी इथे आपण साडेतीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, जी नंतर मी बारीक करून घेतलेली आहे पिठी साखर, आणि शंभर ग्रॅम तूप घेतलेलं आहे. हे अगदी वजनी प्रमाण झालं. आणि वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर चार वाटी बारीक रवा, दोन वाटी पिठी साखर आणि एक वाटी तूप, हे एकदम बरोबर आणि परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणातच हे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला साखरेची गोडी थोडीशी प्रमाण जास्त वाटत असेल तर तुम्ही हवं तर थोडी साखर कमी करू शकता, पण लाडू गोडच असायला चांगले असतात. आता मी इथे एक जाड तळाची कढई ठेवलेली आहे गॅसवर. त्यात मी आधी सुरुवातीला दोनच चमचे तूप टाकून घेत आहे रवा भाजण्यासाठी. रवा भाजण्यासाठी एकदमच तूप सगळे नाही टाकायचं, आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सगळा रवा घालून घ्यायचा आहे. आता हा रवा सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित मंद गॅसवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा कोणता घेतला तर तो हा चिरोटी रवा आहे, जो एकदम झिरो साईज असतो, बारीक रवा घ्यायचा आहे आपल्याला इथे.
सुट्टा रवा इथं बघून घ्या, नाहीतरी कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता. इथे मी सम्राट ब्रँडचा हा बारीक रवा घेतलेला आहे. अगदी झिरो नंबर रवा आहे हा. सुरुवातीला तीन ते चार मिनटं हा रवा आपल्याला दोन ते तीन चमचे तूप टाकून भाजून घ्यायचा आहे. अगदी मंद गॅसवर व्यवस्थित हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे रव्याचे लाडू अगदी बनवायला सोपे आहे, तरीसुद्धा एक घाई इथं करून चालत नाही रवा भाजण्याची. रवा अगदी आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. रवा अजिबात पटापट भाजून नाही घ्यायचा. रवा मंद आचेवर एकदम छान भाजून घ्यायचा आहे. छान सुवास येऊ द्यायचा. मंद आचेवर व्यवस्थित भाजत आला म्हणजे एकदम छान सुवास येतो. आणि तूपसुद्धा आपल्याला एकदमच नाही टाकायचं. रवा भाजत येईल तसं आपल्याला थोडं थोडं तूप ॲड करत राहायचं आहे. तीन ते चार वेळा आरामात तूप घालायचं आहे आपल्याला आणि रवा असा खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथे माझा थोडा रवा भाजून होत आलेला आहे. एकदम छान सुवास सुटलेला आहे. आणि मोठा गॅस करून कधीच रवा नाही भाजायचा, जेणेकरून आपले लाडू करकर लागू शकतात. त्यामुळे मंद आचेवरच व्यवस्थित तूप टाकून व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आहे आणि खूप छान असा सुवास येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. कमीत कमी वीस ते बावीस मिनटे तरी हा रवा भाजण्यासाठी लागतो आणि तसं म्हटलं तर पंचवीस मिनटापर्यंतसुद्धा व्यवस्थित हा रवा मस्त रंग येईपर्यंत भाजून घेतला पाहिजे. खूप छान असं तूप सुटलं जातं, एकदम हलका फुलका लागतो हा रवा. भाजून येईल तसे याचा रंग पहा ना, किती मस्त सुरेख दिसत आहे. लो फ्लेम फ्लेमवर आपल्याला इथं हा रवा भाजून घ्यायचा आहे. जरासुद्धा मोठा गॅस करायचा नाही, जेणेकरून आपला रवा करकरीत भाजला जातो. असा मऊसूत तूप सुटेपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मला कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिट हा रवा भाजण्यासाठी लागलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर ॲड करायची आहे. विकतची पिठी साखर जर तुम्ही घेणार असेल तर ती चाळूनच घ्यायला लागेल. आणि इथं मी घरी बनवलेली फ्रेश ताजी अशी पिठी साखर बनवलेली आहे. याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होत नाही आहेत आणि व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे रव्यामध्ये. विकतची जर आपण घेतली तर ती चाळून घ्या व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून रव्यामध्ये त्याच्या गुठळ्या होणार नाहीत आणि त्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत सगळं. गॅसची फ्लेम चालूच आहे, एकदम लो ग्लासची गॅसची फ्लेम आहे. पहिल्यापासूनच गॅसची फ्लेम लो आहे, ती लोच आहे. आता यामध्ये आपल्याला पिठी साखर मिसळून घ्यायची आहे, एकदम मस्तपैकी मिसळून घ्यायची आहे. थोडं तूप आणखीन मी ॲड केलेलं आहे, राहिलेलं सगळं तूप याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. परत पिठी साखर आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवा, जरा हे वाढवू नका. लो फ्लेमवर आपल्याला पटपट अगदी साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
चुकूनही जरासुद्धा आपल्याला गॅस इथं वाढवायचं नाही. अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला लो फ्लेमच ठेवायचे आहे आणि एकदम साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गुठळ्या झाल्या असेल तर त्या फोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे इथं सर्व साखर मी इथं मिक्स करून घेतलेली आहे. आता सर्व इथे साखरेच्या गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लगेचच हा रवा एकसारखा असा दाबून ठेवायचा आहे आणि हा रवा आपल्याला एकसारखा इथे दाबून ठेवायचा आहे एकदम मस्त. आणि याच्यामध्ये आपल्याला जास्त वेळ नाही घालवायचा, पाच ते दहा मिनिटं आपल्याला ही साखर मिक्स नाही करत बसायचं. एकदम दोन मिनिटात आपल्याला हे लगेच मिक्स करून झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून या साखरेचा पाक सुटणार नाही. आणि हे पीठ झाकून ठेवल्यानंतर याला थोडीशी वाफ बसते. साधारण अर्ध्या तासानंतर इथे आपण रवा पाहतोय, अगदी छान अशी रव्याला वाफ बसलेली आहे. सर्व व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला थोडं थोडं मिश्रण बारीक करून घ्यायचं आहे. एक दोन चमचेच मिक्सरच्या भांड्यात टाकून हे मिश्रण आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. एकसारखं बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये जी साखर आपण टाकलेली आहे या साखरेचं थोडंसं पाक सुटू शकतो, थोडंसं पाणी होऊ शकतं आणि असा मुटका तयार झाला की आपले लाडू तयार होऊ शकतात. आणि तुम्हाला जर हे मिश्रण अतिशय थोडंसं असं कोरडं वाटायला लागलं तर तुम्ही थोडंसं साध्या पाण्याचा शिंतोडा देखील मारू शकता. साध्या पाण्याचा वरून थोडासा हपका मारल्यानंतर आपल्याला हे लाडू अगदी व्यवस्थित बांधता येतात. पाणी टाकलं वगैरे आपला लाडू खराब होतील का काय अशी शंका मनात धरू नका, अजिबात लाडू खराब होणार नाहीत. दोन महिने सहज टिकणारे लाडू आहेत हे. थोडासा पाण्याचा हपका मारून लाडू बांधू शकता, अगदी छान मस्त होतात. लगेच लाडू बांधायला लाडू वळून घ्यायला चालू करू आपण इथे. अगदी मस्त गोल गरगरीत लाडू बांधले जातात. आणि तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार असाल तर ते तुपामध्ये छान असे तळून घाला. मी काय इथं ड्रायफ्रूट्स घातलेले नाही, फक्त वरून बेदाणे लावणार आहे. प्रत्येक लाडूला एक एक बेदाणा लावणार आहे, त्यामुळे दिसायला कसे आकर्षक आणि छान सुंदर दिसतील हे लाडू. अगदी पटापट लाडू वळून घेतले जात आहेत इथे पहा. आपण जसं जसं हा लाडू गोल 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 करत हातावर फिरवून घेऊ ना तसे अगदी या लाडूला एकसारखी चकाकी देखील येते आणि मस्त लाडू बांधला जातो. अगदी अर्ध्या मिनिटामध्ये एक लाडू बांधला जातो. खूप सुंदर आणि छान टेक्स्चर झालेलं आहे या मिश्रणाचं, त्यामुळे लाडू एकदम परफेक्ट आणि छान बांधला जातोय. इथं मी वरून बेदाणे लावणार आहे. तुम्ही हवे असल्यास ड्रायफ्रूट्स घालू शकता सगळे, मी नाही इथं घातलेली. अशा प्रकारे मी इथं सर्व लाडू बांधून घेत आहे.
एवढ्या प्रमाणात माझे सव्वीस लाडू झालेले आहेत. मध्यम आकाराचे बांधले आहेत म्हणून. जर आणखीन छोटे बांधले असते तर जास्त झाले असते आणि जर आणखीन मोठे बांधले असते तर कमी झाले असते. त्यामुळे या प्रमाणात इतके लाडू झालेले आहेत. अगदी छान मस्त लाडू तयार झालेले आहेत. मध्यम आकाराचे असे एकसारख्या रंगावरचे लाडू आपल्या इथे तयार आहेत आणि मस्त एकसारख्या आकाराचे इथे लाडू वळून घेतलेले आहेत. अगदी छान सुरेख झालेले आहेत लाडू. हा लाडू खाताना अगदी पेढ्यासारखा लागतो आणि खुसखुशीत खमंग लाडू असा झालेला आहे. तुपाचं साखरेचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे हा लाडू एकदम अतिशय खूप सुंदर आणि छान झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला रवा इतका छान आणि मस्त सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे ना, त्यामुळेच रव्याचे लाडू खूप छान होतात. रवा छान मस्त मंद आचेवर एकदम बारीक आचेवर भाजून घेतला ना, खूप छान रव्याचे लाडू बनतात. तर तुम्हाला एक लाडू इथं मी फोडून दाखवते की लाडू नेमके झालेत तर कसे. हे पहा, अतिशय पेढ्यासारखे मऊसूत असे लाडू झालेले आहेत आपले. खाताना चवीला सुद्धा अप्रतिम लागतात हे लाडू. अगदी प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे या लाडूचे. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बिना पाकाचे रवा लाडू बनवून पाहू शकता. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.